कसं म्हणतात आई वडिलानंतर शिक्षक हा विद्यार्थ्याच्या जीवनाचा शिल्पकार असतो विद्यार्थ्याच्या आयुष्याच्या जडणघडणीत त्याची महत्वाची भूमिका असते शिक्षक फक्त शालेय गोष्टींचेच नाही तर जीवनाचे देखील धडे देत असतो सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत देखील एका शिक्षकाने असंच काहीसं केलेलं पाहायला मिळतंय चला तर पाहूयात नक्की काय केलं आहे ते पाहण्याअगोदर वी व्ही न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक मराठी शाळेतील शिक्षक मुलांना पावडर कशी लावावी आणि कशी लावू नये याचे प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत हातात पावडर घेऊन ती चेहऱ्यावर योग्य पद्धतीने लावल्यास किती कमी पावडर लागते आणि त्याचप्रमाणे वाया न घालवता बचत कशी करता येते हे शिक्षकांनी दाखवले त्यांनी आपल्या शिकवणीतून जीवनातील छोटीशी सवय ही कशी महत्वाची असते हे मुलांना समजावून सांगितले व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेक युजर यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत त्यातील एका युजरने लिहिले आता कळलं मुलांचा सिलेबस का संपत नाही तर दुसऱ्या एका युजरने ही मुलं खूप भाग्यवान आहेत असं म्हटलं आहे तर आणखीन एकाने लिहिलं आहे पावडरच का पावडर लावायची पण आपण तर अनेकांनी शिक्षकाच्या प्रयत्नांचे कौतुक केले आहे असे शिक्षण शालेय जीवनात देणे महत्वाचे असल्याचे लोकांनी म्हटले आहे तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा